तर आज होती दीप अमावस्या आणि मला तर पार्लरमधून यायला खूप उशीर झाला होता, कारण क्लायंट होतं क्लायंट होते पार्लरमध्ये. आल्याच्यानंतर मी पटकन आवरलं आणि पीठ मळून घेतलं आणि कणकेचे दिवे बनवले. नऊ दिवे बनवले होते, दोन दारात ठेवण्यासाठी, एक अण्णांच्या फोटोपुढे म्हणजे आपले जे पित्र आहेत त्यांना एक दिवा, एक तुळशीजवळ आणि पाच बाकीच्या समयांना दिव्यांना ओवाळण्यासाठी असे नऊ दिवे मी बनवले होते. तर मी दिवे वगैरे पाट मांडला, दिव्यांची स्थापना केली आणि तेल वगैरे घालून वात घालून दिवे पे लावले. त्यानंतर मी सगळीकडे दिवे वगैरे ठेवले आणि हळदी कुंकानी दिव्यांना हळदी कुंकू लावलं. नंतर पाच कणकेच्या दिव्यांनी औक्षण केलं बाकीच्या दिव्यांचं आणि देवाकडे प्रार्थना केली, ह्या दिव्यांप्रमाणेच माझ्या घरामध्ये असाच नेहमी प्रकाश राहू दे, अशीच पॉझिटिव्हिटी नेहमी राहू दे. आणि त्यानंतर मग मी मुलांना औक्षण केलं मुलांचंही दिव्यांनी. तर दीपामावस्येला नेहमी आपल्या मुलांचे औक्षण करावे, त्यांनी मुलांमध्ये एक वेगळीच चेतना उत्पन्न होते आणि मुलांच्या प्रगतीसाठी हे करणं आवश्यक आहे. तर हा होता माझा दीप अमावस्येचा सायंकाळचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.